सर नमस्कार.
नमस्कार सर.
तुमचं नाव, पत्ता आणि परिचय द्या ना तुमचा.
माझं नाव दिनेश नामदेवराव घुगे. मी हिंगोली रामनगर एरियात राहतो, कारवाडी शिवार हिंगोली.
ओके. ओके. तर तुम्ही आता तुमच्याकडे या कुठल्या जातीच्या गायी आहेत?
माझ्याकडं जास्त प्रमाणात गीर जातीच्या गाई आहेत आणि 2 जर्सी गाई आहेत.
हां. ओके. टोटल किती पशु आहेत तुमच्याकडे गायी आहेत?
माझ्याकडं लहान मोठं धरून 17 आहेत.
17 आहेत टोटल. ओके. तर ह्या यांच्यासाठी तुम्ही मिल्क चार्जर वापरतात, बरोबर?
हो.
तर आता कधीपासून वापरताय?
मला 1 वर्ष झालं सर.
1 वर्षापासून.
हो.
ओके. तुम्हाला मिल्क चार्जरची माहिती कशी मिळाली?
मी यूट्यूबवर बघत असताना एक गिर गायमध्ये समस्या आहे सर, की गिर गाय लवकर गाभा जात नाहीत आणि शेतकरी काय करायचे, गिर गाय तिकडून गुजरातून वगैरे आणायचे दुधासाठी आणि गाभांना जात नसल्यामुळे ते पुन्हा परेशान व्हायचे आणि 5 वेळेस 6 वेळेस गाभा डॉक्टरला बोलून जर जात नसेल तर ते शेवटी वेतागून विकायचे.
हा. अच्छा. अच्छा. हम्म, हम्म. बरोबर. हा हा. बरं.
आणि माझ्याकडे पण ती समस्या येऊ लागली.
तुमच्या या गोठ्यात पण ती समस्या होती?
येऊ लागल्यानंतर मग मी काय केलं, मग एक दिवस मी यूट्यूबवर बघत बसलो, तर मग काय याच्यावर हे समस्या पाहत बसलो तर मला मिल्क चार्जरचं हे दिसलं.
हा हा. हम्म. हा हा. बरोबर. मिल्क चार्जरचा व्हिडिओ पाहिला.
मिल्क चार्जर, हां, मिल्क चार्जरचा व्हिडिओ पाहिला आणि शेवटी विचार केला हे वैदिक आहे सर्व.
हा. बरोबर.
आपण तर म्हणलं एरवी पण आपण केमिकल काही वापरतच नव्हतो आणि त्यामुळं मग काय म्हणलं याच्याकडे आपण केलेलं वळलेलं बरं राहील.
आयुर्वेदिक आहे. बरोबर. बरोबर. तर तुम्ही आता 1 वर्ष झालं मिल्क चार्जर खाऊ घालताय, बरोबर? मिल्क चार्जर दिल्यापासून काय बदल झाले तुमच्या जनावरांमध्ये?
माझ्या कोठ्यामध्ये फक्त एक गाय गाभा घालायची राहिली, माझ्या पूर्ण गायी गाभण आहेत.
अच्छा. पूर्ण.
हां, आणि विशेषतः सांगायचं म्हणजे मी आता लोकांच्या ज्या गाभा जात नाहीत गायी त्या विकत घेतो.
अच्छा. हा. हो. तुम्ही विकत घेता?
हां, आणि त्या गायी मी त्याच्यावर प्रयोग करतो.
अच्छा. बर.
आता मिल्क चार्जरनं माझ्या सगळ्या समस्या मिटलेल्या आहेत आणि माझ्याकडे आता एक वळू पण आहे, तो वळू बघू शकता, 13 ऑक्टोबरला 2 वर्ष झाली त्याला.
हा हा. अच्छा. हा वळू.
हां, त्याला 2 वर्ष झालेत.
2 वर्षाचा आहे का हा?
हां, 2 वर्षाचे आहेत.
बापरे.
हां, तर आणि माझे पूर्ण वासरं 6 महिने 7 महिन्याचे वासरं आहेत, ते बघू शकता तुम्ही.
हम्म. हा हा.
त्यांच्यावर चमक, त्यांच्यावर अंगावर गोचीड नाही, बाकी काही समस्या नाही.
बरोबर. हा हा. हे जनावर जे आहेत तुमचे, आता गाब पूर्णपणे गेले एक सोडता, बरोबर? ते पण म्हणजे आता येईल. तर मिल्क चार्जर दिल्यापासून कितव्या महिन्यात तुम्हाला रिझल्ट दिसला, म्हणजे कितव्या दिवशी दिसला?
मला साधारणतः 15 दिवसात फरक दिसू लागला आणि महिन्यानंतर मला खात्री झाली की आपण हेच वापरायला पाहिजेत.
हा. हा. हम्म.
त्यानंतर मी ते कंटिन्यू वापरत राहतो.
बरोबर.
माझ्याकडे आता मी जास्तीत जास्त 25 kgची बॅग वापरतो.
25 किलोचे जे दिल्यानंतर, मिल्क चार्जर दिला, पहिला रिझल्ट काय पाहिला तुम्ही?
हां,
वेगळे पण काय दिसतो तुम्हाला?
आता या गाईच्या दुधामध्ये म्हणजे जे साय असते तर साय बघा ना किती जाड आले म्हणे.
हम्म, हम्म. हो. आपण काय बदल दिसला तुम्हाला?
बराच फरक पडला सर.
हा
साय वगैरे घट्ट यायली,
हा,
दूध चविष्ट लागायली.
चविष्ट लागायला लागलं.
हम्म.
पूर्वी पण तुम्ही या गिरगाईंचं दूध खात होते, त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये म्हणजे वेगळे पण काय जाणवलं तुम्हाला?
हो, दूध जरा घट्ट म्हणजे समजा त्याच्यामध्ये.
बरोबर. हा हा, दूध घट्ट दिसायला लागलं आणि त्याच्यावरची
हो, साय सुद्धा चांगली आणि
साय चांगली निघाली. हा,
जाडी जास्त आहे.
तुपाचं प्रमाण जाडी जास्त.
अच्छा, जाड साय निघाली.
हम्म.
बर.
आम्ही आमचं सर म्हणजे मिसेस करते आणि खास करून सर्व बघते ते, तर तिचं दुधापेक्षा दही आणि तुपावर जास्त जोर असतो.
हा, हो हो. हा हा हा, तुपावर जोर असतो. अच्छा.
हा हा, तिला ते तूप जास्त निघायला तर सुरुवात झाली ना, साईमुळं तूप जो वाढलं त्यामुळं तिला इंटरेस्ट अजून वाढला त्याच्यात.
हा हा हा, बरोबर बरोबर. त्या तुपाचं टेस्ट, स्मेल वगैरे काय वाटतं तुम्हाला?
खूप सुंदर.
अच्छा.
वेटिंग असते आमच्याकडं,
<laughs> काय बोलता?
सर्व त्यांचं तूप वेटिंग राहते, एक एक महिना महिना दोन दोन महिने वेटिंग.
वेटिंग राहते सर. 8 दिवस 15 दिवस सांगतो आम्ही, पण तरी आम्ही पूर्तता करू शकत नाही.
हा हा, एवढी क्वालिटी जे तुमच्याकडून पूर्वी घेऊन जात होते ते ग्राहक आणि आता घेऊन जातात, त्याच्यामध्ये त्यांचा काय अनुभव आहे?
हो. हा, ते लोक नाराज झाले आमच्यावर की आम्हाला तुम्ही मालच देईना आता.
हा, का हो? <laughs> हा
आणि काय झालं सर, एकाने दुकाला दुसऱ्याला दुसऱ्याला तिसऱ्याला सांगत गेले आणि त्यामुळं ते आता तुपाची आपली म्हणजे ग्राहक वाढलेत.
हा हा, बरोबर. तर तुम्ही हे मिल्क चार्जर दिल्यापासून काय ऑब्झर्वेशन केलं गोठ्यामध्ये?
सर, एक गाईवर चमक दिसली.
हा हा
दुसरं जे गाईचे गोचिड बिचिड आहे ते म्हणजे पूर्ण हे झालं, संपून गेलं.
हा, अच्छा.
आणि ते मस्टटीचा प्रॉब्लेम येते ना गाईला, ते पूर्णपैकी हे झाला सर.
हा हा, हो हो, मस्टायटिस पण गेला.
हा, पूर्ण गेला सर. आमच्या एक दोन गाईला होता, ते पूर्ण साफ झालं सर.
बर. हा हा,
आता ही गाय आहे ना सर, हिच्या याच्यामध्ये ही मोठी गाय सर्वात आमची.
हो हो,
हा, तर ही खान साहेबांची गाय आहे, डॉक्टर खान आहे ते सहारा हॉस्पिटल.
अच्छा. डॉक्टर खान.
हा, त्यांच्या गायला काय एक याच्यामध्ये एक गाठ होती, ती गाठ आपण म्हणजे दूध काढताना ते हे व्हायची, तर ते जास्त दाबलं की गाय उड्या मारायची,
हा हा, अच्छा. हम्म हम्म.
हा, त्रास
अच्छा, त्रास होत होता
हा
देत होते तिला.
तिला. हा हा, आतून जखम असेल.
त्रास होता. पण ती गाय दूध निघत होतं पण ती गाठ हे होत नव्हती.
हम्म हम्म. आतून जखम असेल त्याची.
हा, तर ती असे दोन गाठी होत्या तिला, तर ते दुधाला दिसायच्या म्हणजे लागायचे, आपल्या अनुभव लागायच्या, पण ते आता वितळून गेल्यात.
हा हा, बर. आता काहीच नाही ते गाठ वगैरे.
गाई
हा, काहीच नाही त्याला.
तुम्ही बोलताय, डॉक्टर किती दिवसातून येतो तुमच्या गोठ्यावर?
आमच्या गोठ्यावर सहसा म्हणजे गाय भरण्यासाठीच.
फक्त गाय भरण्यासाठी?
भरण्यासाठी बस.
हा, आणि तो पण कमी झाला वळून, ते पण काम कमी केलं आता.
म्हणजे डॉक्टरची हेच नाही सर आम्हाला.
हा हा, हो,
स्वयंपूर्ण झाला गोठा, बाहेरून काहीच हे करण्याची गरज नाही.
हा, काहीच गरज नाही.
कांसीचं.
बरोबर.
ती सरांना म्हणजे मनुष्य अभावी विका लागली, पण तिची अवस्था पाहिली तर बेकार होती. तुम्हाला आम्ही अनुभवानं सांगू शकतो की कशी गाय द्या आम्हाला, आम्ही 15 दिवसात महिन्यात तुम्हाला तिच्यात फरकच दाखवू.
हा हा, अच्छा, एवढा कॉन्फिडन्स.
हो, आम्हाला म्हणजे आता मी 2005 पासून करतो ना, म्हणजे पूर्वीपासून आपल्याकडे आहेच हे काम.
हा हा, बरोबर.
हा,
तर शेणामधील काय बदल झाले?
शेण सर, आपण शेणामध्ये तर म्हणजे भरपूर काम करायलो.
हा हा.
शेण आपलं पूर्णपणे घट्ट झालं.
बरोबर.
एक गाय आम्हाला विकाय काढली होती सर आम्ही, म्हणजे तिला इतकी म्हणजे पातळ संडास होती की खूप परेशान झालतो आम्ही.
का हो? हा हा. हा हा.
तर उदाहरणार्थ समजा ही गाय, हां, तर इतकं संडास होती तिला की धारच लागायची.
ही समोरची गाय. हा. बापरे.
हां, तर परेशान झालो आम्ही, खूप औषध दिली, हे केले, खूप हे केलं, ते संडास काही थांबलं नाही.
हम्म हम्म.
15 दिवस विलाज करायचो आणि हे करायचो.
बर. हम्म हम्म.
मग आता आम्हाला ती समस्या तर पूर्णपणे हे झाली, बंद झालेली आहे. आणि ती कधी बंद झाली ते आम्हाला पण लक्षात आलं नाही.
हम्म. अच्छा, ऑटोमॅटिक.
हां, म्हणजे ऑटोमॅटिक बंद झाली ती.
फक्त तिला एकच विलाज चालू होता, मिल्क चार्जर
हो, पण आम्ही मिल्क चार्जर आम्ही 100 ग्राम 100 ग्राम, हां, आमच्या याच्यामध्ये प्रत्येक जनावर आता खाली बी असलं ना तर आम्ही मिल्क चार्जर सोडत नाही.
कंटिन्यू देत होते. हो हो. अच्छा.
हां, आम्ही प्रत्येकाला देतो जे मिल्क चार्जर.
बरोबर.
हां,
ती किती लिटर दूध देते सध्या?
साधारणतः वेल्या 14 लिटर देते समजा दिवसाचं, 7 लिटर एका टायमाला, तर 14 लिटर देते.
दिवसाचं? बरोबर.
आता थोडं थोडं आता कमी झाले आहेत, आता त्यांना 6-6 5-5 महिने झालेत, तर आता भरलेले आहेत, तर आता 5-5 लिटर 4-4 लिटर असे आल्यात, म्हणजे 8 लिटर.
हा हा. भरवल्यामुळे. ओके. हा हा. बरोबर.
हां, हायेस्ट समजा 14 लिटर आणि कमीत कमी 8 लिटर.
हम्म हम्म. तर जे हे दूध काढता तुम्ही, हे डेअरीला देता का?
नाही नाही, आपल्या घरी दुधाचे बर्वे घरून जर कोणी नेत असेल तर 70 रुपयांनी देतो, आणि जर त्यांना नेऊन द्यायचं असेल तर 80 रुपयांनी देतो.
हा हा. बर. हा. अच्छा, म्हणजे तिथं घरी द्यायचं असेल तर 80 रुपये.
हां हां, तर ते पण जवळच्या एरियात पुन्हा दूध द्या.
ओके. आता जे दूध घेऊन जातात त्यांचा काय अनुभव आहे?
हे सोमत देतो सध्या,
सोम सर, तुम्ही जे दूध देतात त्या ग्राहकांना, त्यांचा काय अनुभव आहे?
सर त्यांची कधीच म्हणजे अशी अडचण नसते दुधामध्ये.
हा हा.
म्हणजे आपण जे दूध देतो ते सगळे छोट्या बाळांना देतो, कारण की सगळ्या बाळावाल्याला दूध आहे आणि खूप म्हणजे
बरोबर. हा हा. हा हा.
मुलासाठी द्या म्हणतात, लेकरासाठी द्या.
मुलांसाठी.
अच्छा.
हा आणि
ते लहान मुलं असं तर बरेचसे म्हणजे ग्राहक जे कंप्लेंट करतात की लहान मुलं दूध पित नाही मार्केटमधलं जे मिळतं ते, तर तुमचा कसा अनुभव आहे त्या बाबतीत लहान मुलांचा?
हा हा
ते मुलाला चव येते आणि मुलं दूध पितात हे, आणि त्यासाठी ते काही करा.
बरोबर.
इथं सर अडचण कशी येते सर संबंध सांभाळण्यात, ते आम्हाला काही करा थोडंसं दूध द्याच.
हा हा हा. अच्छा.
हा.
तुम्ही लिटर मागतात, 2 लिटर मागतात, तुम्ही तेवढं नाही झालं तर अर्धा लिटर द्या, पाव लिटर द्या, पण द्या.
हा. बर. पण त्या अच्छा, म्हणजे एवढी मागणी आहे तुमची.
हां, आणि खास सर काय आता म्हणजे जन्मलेले 9 बालक आहेत, त्यांना दूध नसते कधी तिच्या आईला, तर ते लोक कधी पण येतात रात्री बेरात्री की थोडंसं दूध द्या.
हो हो. बरोबर. बरोबर. हम्म हम्म हम्म.
तर लोक तिथे डॉक्टर तिथे नंबर ठेवलेत आपले की यांच्या घरी थोडंसं दूध भेटेल तुम्हाला, गैर गाईचं दूध दूध मिळेल.
हम्म हम्म. यांच्याकडे प्युअर दूध मिळेल, म्हणजे सुशुद्ध असेल.
हां, गाईचं पुन्हा त्यांना त्या लेकरासाठी गाईचं लागते.
हो हो. तुम्ही गोठा किती दिवसातून धुता या गायींना?
सर पाण्याची अडचण आहे आम्हाला, आम्ही 2-3 महिने झाले असेल सर याच्यात पाणी नाही मारलं.
हा हा. 2-3 महिने झाले गायींना धुतलेलं नाही.
हां हां, 2-3 महिने नाही नाही, 2-3 महिने झाले सर, पाण्याची अडचण आहे आम्हाला इकडं.
कोणी विश्वास करेल का? तर मला तर असं वाटतंय सकाळीच धुवून ठेवलंय तुम्ही. <laughs> हा हा.
हां, बोरचं पाणी आहे आणि पाणी कमी आहे सर आपल्याला.
एवढी त्यांची त्वचा चमकते.
हो
आता तुम्ही केव्हा जर त्या गाईच्या अंगावरती हात फिरवतायत तर तुमच्या हात दाखवा, केस लागले का बाबा?
हो, काहीच नाही.
काहीच नाही दिसत आहे.
म्हणजे त्यांचं केस सुद्धा गळत नाही, एवढे हेल्दी आहे.
नाही.
आता हे म्हणजे गावाकडून आले, हिंगणे गाय आलेली आहे.
हा हा हा.
हा, तर हे गावरान गाय म्हणजे आपण जे म्हणतो ना वडिलोपार्जित आलेल्या गाई, म्हणजे आनंद गाई असतात, त्याच्या गाईचं पिल्लू आहे सर.
बरोबर. हा हा हा.
कितीतरी पिढी आहे, पिढी आहे.
बरोबर.
ते गावाकडे कोणी सांभाळा ना, मी माझ्याकडे आणून सोडलं, म्हटलं सोडा.
हम्म, हम्म, हम्म. तुमच्या गाया गोठ्यामध्ये एक पण अशी वीक गाय दिसत नाही, दुबळी दिसत नाही किंवा आजार झालेली खरका वगैरे असं दिसत नाही. काय विशेष असं?
विशेष म्हणजे सर चाऱ्याचं नियोजन आणि आपण ते मिल्क चार्जरचं तुम्ही काही टाका, आता आपण ते कुठं टाकलेलं आहे, आता काड्या काड्यात ठेवल्यात त्यांनी, सगळं बाकी सगळं काढून घेतलंय.
हा हा. बरोबर. हम्म. हा हा. बरोबर.
हा, आणि काय व्हायला बघा सर, इथं शेती नसल्यामुळं काय नसल्यामुळं आता आपल्या तिथे पाणी नाही, आपण प्लॉट घेतलेले इथं.
बरोबर. हो. हम्म, हम्म, हम्म.
इथं म्हणजे प्लॉट बी 10-10, 15 लाखाचा एक एक प्लॉट आहे, पण तिथं चारा केलेला आहे आम्ही.
शहरामध्येच प्लॉट घेतलेले. हा हा. अच्छा.
4 प्लॉट आहेत, हा, तिथं चारा आहे आमचा.
हम्म, हम्म.
आणि काल पाणी हे नाही म्हणून काल नांगरून रान व्यवस्थित केलं आमच्याकडं.
अच्छा. बरोबर. म्हणजे चारा पण तो तुमचा घरचाच आहे.
हा, घरचा चारा.
तुम्ही त्या चाऱ्याला जर वैदिक आपलं वापरलं दाणेदार खत, तर तो चारा आणखीन चांगला होईल.
हा, हो.
गायींना जे आहे ते मिल्क चार्जर दिल्यानंतर जे तयार होईल शेण, ते गोअमृत असेल, तेच फक्त तुम्हाला शेतीमध्ये वापरायचं.
हो.
म्हणजे स्वतःच्या घरचा खताचा जो कारखाना आहे तो चालू होईल. बरोबर. अच्छा.
आमच्याकडे गांडूळ खत आहे आणि आम्ही पूर्ण हे बघा सर, हे गांडूळ खत केलं आम्ही आता.
हा हा हा. बरोबर.
हे आता हे बघा, हे कोंबडे आहेत आपल्याकडं, त्या लगेच भुसकुरा करून लगेच गांडूळ खत बी तयार व्हायला इकडे बी.
हा हा हा. लगेच.
आणि जे आता सोडले गांडूळ, हो, ते पण गांडूळ खत करतात.
हा हा.
आणि आमच्याकडे म्हणजे असं वेस्ट काहीच नाही.
बरोबर. आता तुम्ही हम्म, हम्म.
आणि हे सांगायचं याच्यात म्हणजे अजून शहरामध्ये परवडणारा व्यवसाय कशामुळे सांगतो, हे जे शेणखत आहे, शेणखत आपण आधी ट्रॉलिंग विकत होतो किंवा आपल्या शेतात टाकत होतो, पण आता आम्ही काय केलं, गेल्या वर्षीपासून गांडूळ खत करायलो.
हम्म. हो. बरोबर. अच्छा.
आम्ही म्हणतो ना, आम्हाला दुप्पट पैसे तिकडे आहेत, दुप्पट पैसे तिकडे आहेत.
बरोबर. हम्म, हम्म.
चारा याच्यात अर्ध्या पैशातच चारा करतो आम्ही याचा.
अच्छा.
हा
<laughs> म्हणजे ते शेणखत पासून गांडूळ खत तयार करतात ते वेगळंच अजून.
हा, हो.
तर तुम्ही जे एक वर्षापासून मिल्क चार्जर चालू केलंय तेव्हापासून जे शेण आहे ते वेगळं ठेवलेलं आहे का?
हो, ते म्हणता येईल सर, यापूर्वीच दिलेलं आहे आपलं, आणि जेव्हापासून वापर करतो ना ते आहे, हेच आहे
हो. त्या शेणामध्ये आणि पूर्वी जे शेण मिळत होतं त्याच्यामध्ये काही बदल आहे का?
सर. ते कसं होतं, खवले जास्त होते, म्हणजे एका जागी असं टाकलं आपण तर ते असं हा ढेकं तयार व्हायचं, त्याला फोडा लागत होतं, त्याला हे करायला लागत होतं, शेतामध्ये बी त्यांना त्रास होत होता.
हा हा. हा, तर ढेकळं तयार व्हायचे मोठे. बरोबर.
पण आता ही जी प्रक्रिया व्हायली सर याची आपोआप, तर हे भुसभुशीतपणा जास्त आहे याच्यात.
हम्म, हम्म. ऑटोमॅटिक भुसभुशीतपणा, ढेकळं तयार होत नाही.
हा, तुम्ही 8-15 दिवसात तिथं माती तयार होते सर, रंग बदलून जातो, काळा रंग तयार होतो तिथं मातीसारखा, आपल्याला पाहायला पण मिळेल आता.
बरोबर. म्हणजे लवकर कुजून जात ते. अच्छा.
हा, पत्तीसारखं व्हायला.
कसं?
पत्ती सारखं.
चहा पत्ती सारखं.
हा.
हा,
लोकांना तर ते ढीग मारून कुजवावं लागतं, त्याच्यामध्ये वेगवेगळे बॅक्टेरिया सोडावं लागतात. तसं तुम्ही काही करत नाही, नैसर्गिकपणे होतं हे सगळं.
काहीच गरजच पडत नाही सर. हो हो.
आता हे बघायला तुम्ही इथं आम्ही याला 3-3 महिने धुतलं पण नाही याला, पण वास येत नाही, काही नाही, काही नाही.
बरोबर.
शेडमध्ये खास खास आता म्हणजे सांगायचं म्हणजे काहीच
तेच तर आपण
आणि माशी पण नाही सगळ्यात महत्वाचं.
नाही, माशी नाही, काही नाही, काही नाही. हा
सर्वात महत्वाचं म्हणजे इथं स्वच्छता खूप दिसते, माशी नाही इथं जवळपास आणि गोचीड पण नाही.
शहरामध्ये सर आमचं आता समजा हे आहे ना, आजूबाजूला त्रास कोणी आम्हाला म्हणत नाही तुमच्या याचा आम्हाला त्रास आहे म्हणून,
हो. बापरे.
आणि सिटीत मध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम ते आहे.
हा.
बरोबर.
हो, तुमच्या याचा वास यायला म्हणून,
बरोबर.
एवढी स्वच्छ.
ही समस्या नाही आपल्याला.
बरोबर.
आणि तुम्हाला अनुभव चालला आता, मिसेस विसरली साखर टाकण्याची आता तुमच्या तुला,
हा बरोबर. तुम्ही आम्हाला चहा दिला त्याच्यात आम्ही म्हणजे असं वाटलं नाही की साखर कमी आहे असं.
हा पूर्णपणे विसरली ती आणि तुम्ही अनुभव घेतला म्हणता येईल.
हा हा. हो, तरी पण ते चहा मध्ये हे नाही वाटलं. काय वाटलं सर चहा घेतला आपण ते
मगाशी चहा घेतला तर सर असं वाटलं की त्याच्यामध्ये मॅडमनी जी साखर टाकली तर ती असं कमी
हा कमी प्रमाणात टाकली
कमी वाटलं नाही?
प्रमाणात टाकली असं वाटलं. पण
नाही, ती विसरून गेली ती.
अच्छा.
हा, पण म्हणजे त्याची क्वालिटी, दुधाच्या क्वालिटी वाचूनच आपल्याला समजलं की बाबा त्याची गोडी किती.
हा.
आता माझे माझे मित्र म्हणजे चांगले मित्रमंडळी आहे सर्व्हिसला आणि डॉक्टर वगैरे हे सगळे आहेत.
बरोबर. हो हो.
तर बरीच मंडळी वेळ काढून चहा प्यायला येते.
बरोबर.
आम्ही बाजारात बसण्यापेक्षा इथं आम्ही इथे बसतो. आणि सर आता काय आहे, लोक पूर्वीकडे जे आता म्हणजे पूर्वीच्या रोज आहेत इथं शेती पाहिजे, ढोरं पाहिजे, त्याचा राहिला बघा, याचा बघा नाही जनावराचा किती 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 म्हणजे त्यांना काय आहे.
बरोबर. बरोबर. किती शांत आहे.
आता आपण ती गाय सोडली, ते वळू सोडला ना तो तुम्हाला हलूच देणार नाही, माझ्या गळ्यात गळ्यात टाकायच्या वेळा हे करणार तो म्हणजे.
बरोबर. हा. अरे बाप,
नाही लय गरीब एवढं लेकरू टेन्शन नाही कुठे त्या.
हा ते
लय
शांतता एकदम.
हा
शांतता आहे असं काय.
आणि हे सगळे रवंत करताना दिसताय म्हणजे.
हो
मी एवढ्या ह्याच्यात राहते, झाडून काढते, कुत्रा टाकते, पण काहीच नाही का धक्का नाही, काय नाही, लात नाही.
हा, अजिबात नाही.
आणि सर एक असं वैशिष्ट्य आहे, ज्या टायमिंगला मी यांच्या प्लॉटला व्हिजिट द्यायला आलो, ज्या टायमिंगला गोट्याला, त्या टायमिंगला इथं म्हणजे माशा, त्यानंतर शेण, म्हणजे सगळा असा वास वगैरे. आणि ज्या टायमिंगला मिल्क चार्जर त्यांना फर्स्ट टाइम बकेट दिली होती त्या टायमिंगला यांची गुरं म्हणजे सारखी ओरडत होती.
हो
हा.
आणि आता म्हणजे आवाज म्हणजे यांचा बंदच झाला टोटल, सगळं शांत झालं सगळं.
शांत शांत झाला. सर या गाईला खूप मोठा प्रॉब्लेम होता.
हा.
आता आपण ज्या शेडवर जाणार आहोत त्या सरांची गाय होती आणि तिथं त्यांच्याजवळ म्हैशी आहेत सर्व.
हो. हा. बरोबर.
तर या गाईला म्हणजे आपण जसं गुचक्या देतो तशी तिला सारख्या गुचक्या येत होत्या, म्हणजे तिला झटके मारत होती.
हा हा. बर. हा हा हा.
आणि सरांनी म्हणले हे गाय कोणाला तरी द्यायची आपल्याला आणि हिची तब्येत बिघडत चालली.
अच्छा. बरोबर.
तर मग मी म्हणलं आणून सोडा.
तुम्ही इथं आणली.
हा तर मग हे दोन्ही हे करून हिचं पिल्लू आणि हे माझ्याकडे आणले त्यांनी.
अच्छा, म्हणजे हिचंच पिल्लू आहे.
हो, हिचंच गोर आहे.
आणि ही किती दिवस झाले तुमच्याकडे आलेली आता सध्या?
तरी हिला आता 3 महिने होतील सर.
3.
3 महिने.
हो, आणि पण अवस्था म्हणलं तर बेकार होती सर हिची, वाचेल का नाही त्यांनाही सरांना थोडंसं वाटत होतं, पण एकदम आता ओके झाली सर.
आता एकदम हेल्दी आहे ना ती.
हो, आणि तुम्हाला जे गाभाण राहायची म्हणलं तीच राहिली फक्त आपली, आता गाभाण घालायची राहिली फक्त हीच बाकी राहिली.
बाकी काही सारखंच वाटत. हो का? हीच बाकी राहिली. हिच्यातली शक्ती पूर्वपणे कमी झालेली होती, बरोबर? जो आपण
हो, आणि हिच्या सर गर्भपेशीचा जरासा प्रॉब्लेम होता, ते म्हणजे आपण जे म्हणतो ना काचासारखं पाहिजेत ना ते हे, तर ते हा ते न येता एक घट्ट येऊ लागलं.
हा हा. बरोबर, सोड. अच्छा,
म्हणजे पिवळसर असं.
हा तर हा पिवळसर जर असेल.
म्हणजे आता ती खरं शक्ती जी असते ती शक्ती यायला लागते.
हो.
आपण एखाद्या व्यक्तीला म्हणतो ना की तुला माज आला का बा, म्हणजे ताकद आली का, तशी तिच्यामध्ये आता खऱ्या अर्थाने ताकद येते, बरोबर नाही?
हा तसं ताकद आली, ताकद आली. हो.
आणि किती शांत उभी आहे बघा ना.
हा
तर सर्व
ना, याच्या एवढं प्रेम कशात नाही सर. माणूस तरी मतलबी आहे, स्वार्थानुसार वागतो, स्वार्थानुसार धरतो सोडतो, पण याचं काहीच नाही ना.
बरोबर,
यांना काय स्वार्थ आपल्यापासून?
काहीच नाही.
स्वार्थ काहीच नाही ना. उलट आपल्याला दूध द्यायलेत, शेण द्यायलेत, हे शेणापासून सर्व व्हायलेत.
बरोबर.
आणि मी तर म्हणतो ना, कोणी जर आता एक मला फोन आला काल बसमधून, एक गाईच्या कानामधून पू येतोय, तर ती गाय आणून सोडतो म्हणे.
हो हो. हम्म, हम्म, हम्म. बापरे, काहीच विषय नाही.
मी म्हणलं आणून सोडा म्हणलं, आणून, हो आणून सोडा, आणून सोडा म्हणलं.
तुम्हाला खरा मंत्र सापडलेला आहे, त्यांना कसं ठीक करायचं. हा हा.
आता एक ती शेवटची गाय आहे सरांच्या पाठीमागं शेवटची गाय.
बरोबर.
जर तर तुम्ही म्हणसाल काय, आम्ही अक्षरशः दोन्ही दोन दोन जण ढकलत आणलं होतं, तिला ढकलत आणलं होतं इथपर्यंत, म्हणजे त्या बाजारापासून इथपर्यंत ढकलत आणलं होतं.
अच्छा. हा हा. इतकी वाईट परिस्थिती होती तिची.
खूपच वाईट परिस्थिती होती आणि तिला ढकलत आणलं ना, आज बघा तिची कंडिशन.
हा हा हा.
आता ती 6 महिन्याची गाभण आहे सर.
बरोबर. ती 6 महिन्याची गाभण आहे.
हो. आणि त्या माणसानं समजा समोरच्या माणसानं तिची व्यवस्था नाही केली तिची, कांदे वगैरे हे ते होते.
हम्म, हम्म. हा. खाऊ घालायचे.
हा तर
तुम्ही इथं तिला चांगला आहार दिला आणि सोबत मिल्क चार्जर किती खाऊ घातला?
100 ग्राम, 100 ग्राम.
बरोबर.
हा सर, तिचे 100 ग्राम म्हणजे खाल्ल्याशिवाय तिला तब्येत पण जागावर येणार नव्हती, कारण खूपच वीक होती सर.
तर तेवढ्यात ती ठीक झाली. बरोबर आहे. हा.
असं मी जर जोरात ताकद लावून जर ढकललं तर ती हेलपाटे खात पडत होती.
हम्म. आणि आताची कंडिशन आपण पाहिली एकदम.
पाहिलीच.
आणि यांची त्वचा पण अशी एकदम मऊ लागते सर.
हा हा हो.
हे किती मऊ आहे.
आता एवढा मोठा आहे आता हे शरीराने आहे ना, पण आता बघा तुम्ही, तुम्हाला किती हे करतो तो.
हा, हा.
त्याला व्यसन वगैरे काही नाही, जे आमचे म्हणतात ना बोऱ्याला व्यसन टाकायला.
तेच तर मी तेच म्हणतोय, त्याला व्यसन टोचलेलं नात वगैरे नाही, तरी एवढं शांत कसं?
आता आमचा मुलगा त्याच्यावर झोपतो.
<laughs>
याच्या म्हणजे इतकं इतकं प्रेमळ आहे सर.
बरोबर. हा किती दिवसापासून आणलेला आहे गोठ्यामध्ये?
हा हे या गाईचं आहे सर, 13 ऑक्टोबर 2023चा आहे.
घरचाच आहे. अच्छा.
13 ऑक्टोबर 2023चा आहे, 23चा.
13 ऑक्टोबर 2023 का? तर हा किती दिवसाचा झाला?
23 नाही 22चा आहे, 22चा म्हणजे 2 वर्ष, 2 वर्ष आता हे झाले.
22.
हा हा
अच्छा, करेक्ट तिसरं वर्ष चालू झालेलं आहे.
हा
बरोबर.
म्हणजे याला आम्ही असं म्हणजे हे करून याच्या खेळतो, हे करतो.
तेच ना. तर किती भीती असते लोकांमध्ये की ते मारतात वगैरे, पण तुम्ही जे आहार देताय किंवा तुम्ही जे प्रेमळपणा इथं निर्माण केलाय त्यामुळे एकदम हेल्दी येते सगळे.
हा हो हो.
तुम्ही जे काम करतात बाहेर, प्रोफेशन जे आहे तुमचं ते सांगा ना एकदा.
मी पोलीस दलात आहे.
ओके.
हा मी CID मध्ये काम करतो.
बरोबर. तुम्ही त्या प्रोफेशन मध्ये असून सुद्धा एवढी गोसेवा करताय. आज तुमच्या हातून किती गायींचं आयुष्य वाचलेलं आहे, जीवन वाचलं?
सर मी म्हणजे वयाच्या 12 वर्षापासून गाईमध्येच आहे.
बरोबर.
मी 2005ला एक ट्रॅफिकला असताना गाई आणल्या होत्या लोणीहून, नगर जिल्हा.
हम्म. हो. हम्म. दोन्ही. ओके.
HF आणल्या होत्या, पण HFमध्ये मला करमलं नाही सर.
हम्म.
मग कालांतरानं आम्ही शेळीपालन केलं आणि नंतर गाय, तेव्हापासून तर गाय कंटिन्यू आहेच.
हम्म. बरोबर. तुम्हाला खूप जुना अनुभव आहे 2005 पासूनचा, बरोबर?
हो.
तेव्हापासून नंतर आता जे जेव्हापासून मिल्क चार्जर मिळालं तुम्हाला तेव्हापासून काय बदल झाले?
सर, ज्या समस्या आहेत म्हणजे डॉक्टरच्या ज्या समस्या आहेत याच्यात, म्हणजे त्याची वैद्यकीय जे कारणं होती ती राहिली नाहीत.
हा हा. हो हो. हम्म.
कारण काय झालं, आता पूर्णपणे गाय बिमार पडली की डॉक्टर बोलवा, गाय बिमार पडली की डॉक्टरला. आणि काय सर, हे जे आपण प्रेम लावलेलं आहे यांना, हे बिमार पडलं हे सांगू शकत नाही आपल्याला, पण आपण बी सगळे परेशान, काय झालं असेल.
डॉक्टर सेवा होत. हो हो. बरोबर. हम्म, हम्म.
आणि डॉक्टर बी वेगवेगळे अंदाज लावतात, हे करतात ते करतात, त्यामुळे ते हा आता ते राहिलंच नाही ना.
त्यांच्यामध्ये भीतीदायक वातावरण होतं, इंजेक्शन वगैरे ते बघून, त्याच्यामुळे एवढ्या.
डॉक्टर बोलायचंच काम राहिलं नाही. आणि काय झालं ते म्हणजे इंजेक्शन सलाईन त्याचं बी आता काम राहिलं नाही.
बरोबर. किती शांत आहेत ते बघा ना.
आम्ही काय केलं सर, आमचा नियमच आहे 10 महिन्याची कारवड 21,000 रुपये घेऊन जायचं.
हम्म. हम्म. हम्म.
21,000 न्यायचे असेल तर न्या, नाही तर मिळणार नाही, मिळणार नाही.
त्याशिवाय नाही मिळणार. अच्छा. म्हणजे सर्व गायींचं जे आरोग्य आहे ते चांगल्या पद्धतीचं झालं.
हो,
ज्या मॅडम आहेत त्या इथंच गोट्यामध्ये वगैरे मॅनेजमेंट बघतात, तर तुमचा कसा अनुभव आहे?
सगळे यांचंच आहे.
चांगला आहे सर अनुभव. <laughs>
पूर्वी काय काय समस्या यायच्या गोट्यामध्ये?
पूर्वी समस्या अशा होत्या की जरा शेणाचा वास वगैरे येत होता आणि माशाचा वगैरे त्रास होत होता त्यांना.
हा हा हा. बरोबर.
बाकी दुसरं काय नाही,
आता काही नाही तशा समस्या.
तशी समस्या बिलकुल नाही.
तुम्ही या गायींचं, बरोबर, दूध तुम्ही या गायींचं काढतात स्वतः, बरोबर?
आता शेणाचा वास सुद्धा येत नाही.
हो हो.
तर त्या पाण्यावरती येण्यासाठी किंवा तुम्हाला काही इंजेक्शन वगैरे द्यावं लागतं का?
नाही सर.
नाही,
दुसरं काही मिनरल मिक्सचर वगैरे चालू आहे का?
नाही सर, नाही.
काहीच नाही.
कुठलंच इंजेक्शन वगैरे
नाही सर.
कधीच कधी इंजेक्शन दिलेलं नाही सर आम्ही, कधीच नाही.
कधीच?
दूध नाही जर ते वासराला पाजलं तरी आम्ही हे करत नाही.
बरोबर.
मी पण दूध काढू लागते सर.
आर्थिक हा पूर्ण पूर्ण आता हे मामा काढत नाहीत हे, आणि आपल्या मामीच काढतात.
हो का? <laughs> हा. अच्छा.
हा, काय आता या गाईचे इतके म्हणजे हे झालेत, पहिले एका मासान काढत त्याच मासान काढावं, पण आता
बरोबर.
तर कोणी कोणत्या गाडीला बस.
कोणी कोणत्या गाईला बसायचं, तुम्ही जरी बसले आता तरी दूध देणार तुम्हाला.
हा, एवढं त्यांच्यामध्ये आतून शक्ती आलेली.
हा,
हो,
5-5 मिनिटात दूध काढतो आम्ही दोघ जण.
काहीच.
5 मिनिटात.
5 मिनिटात मशीनचं त्याचं टायमिंग जरी लावला तरी आम्ही स्पीड.
हा.
आणि तुम्ही असं सांगितलं की तुमचे आई वडील जे आहेत ते फक्त दूध खातात, तर हा.
कसं आहे, वयस्कर लोकांना सर, म्हणजे पूर्व लोकांना जे वयस्कर लोक झाले त्यांना दात नसतील काही नसतील तर त्यांना ते दूध चांगलं पाहिजे फक्त म्हणतात.
हो. बरोबर आहे. हम्म. बरोबर.
बाकी असो तुम्ही चटणी का असं ना सोबत फक्त तोंडी लावायला, पण दूध खाला करून मस्त खातात ते.
हा हा. दूध पाहिजे. बरोबर. तर ते पूर्वी पण दूध खात होते आणि आता पण खात आहेत, तर त्यांचं काही वेगळेपण त्यांना जाणवलं?
हा, ते काही कर बाबा, आमच्या नावाची गाय ठेव, आम्हाला दूध पाहिजे.
हा. <laughs>
आम्हाला तर काही म्हणजे भाजी असो नसो, दूध पाहिजे आम्हाला.
बरं, दूध पाहिजे.
आणि आता म्हणजे दूध म्हणजे सर खरंच सहाय्य आली ना, त्यांना कळायलंय.
हा हा.
ते म्हणायचं आमच्या बाबा लागले तर पैसे माझ्याकडून ने, पण आम्हाला दूध दे.
हा हा. दूध द्या.
हा.
त्यांचं आरोग्य कसं आहे आता सध्या?
आरोग्य चांगले आहेत.
चांगलं आहे.
हा, 78 वर्षाचे वडील आहेत.
बरोबर.
हा, आई एक 72-73 वर्षाची आई आहे.
हा हा.
टणटण आहेत दोघं पण.
दोघं पण हे दूध आता चालू आहे मिल्क चार्जर, तेव्हापासून त्यांचं पण आरोग्य चांगलं आहे.
हो हो हो.
एकंदरीत हा जो गोठा पाहिला आपण.
आपला आपला म्हणजे मूळ व्यवसाय का सर, आपण आणि आपल्या जवळच्या लोकांना हे करायचं. आपलं आधी जेवढं खाल्लं तेवढंच हे करायचं, आपल्यासाठी करायचं, उरलं तर विकायचं.
हो हो. बरोबर.
असा पैसा कमवणं हा उद्देशच नाही आपला, उद्देशच नाही.
उद्देश नाही. बरोबर. सेवा हा उद्देश आहे.
हा.
बरोबर.
मागच्या तर तुमची एक अशी इच्छा आहे की बाबा आपला कमीत कमी एका वर्षात किंवा भावी काळात की तुम्ही 100 गायांचा तुम्ही हे केलेलं आहे.
100 गायचा कोटा. माझं सर, माझ्याकडं जमीन आहे, जमीन आहे, सर्व आहे, मला इतकी सुविधा आहे सगळं.
गोठा केला. हम्म.
फक्त मी आज आज सर्व्हिसला आहे ना, तर आपल्याला जाणं येणं परवडत नाही.
बरोबर.
25 किलोमीटर जावं लागते आणि वेळ देऊ शकत नाही.
हम्म.
आणि वेळ दिल्याशिवाय सर किंवा यांना जनावरांना देखरेख केल्याशिवाय हे लाईफ स्टॉकमध्ये करता येत नाही सर.
हम्म. बरोबर.
आणि आपली तीव्र इच्छा आहे, लोक काही करतील पण आपण पुढं हे 100 गाई तरी आपल्या गावरान म्हणजे गावरान गाय करायचं आपल्या 100 करणार.
हम्म. हम्म. गोवंश, देशी गोवंश सांभाळणार तुम्ही. बरोबर.
आणि काही शासनाचं अनुदान घेत नाही, काही नाही, कशाचं काही नाही, स्वतः स्वतः करतो सर.
स्वतः करतात सगळं. आतापर्यंत तुम्ही मिल्क चार्जर किती खाऊ घातलं?
मी साधारणतः बॅग असतील 10, म्हणजे 25 किलोच्या बॅग 10 असतील आणि 20 एक बकेट असतील सर खाऊ घातल्यात.
बरोबर. 250 किलो ते आणि ते किती 20 बकेट म्हणजे 100 किलो, म्हणजे 350 किलो मिल्क चार्जर तुम्ही आतापर्यंत एका वर्षात खाऊ घातलं.
हां, 20 20, हां, 100 किलो किलो फायदा.
एका वर्षात.
आम्ही स्वतःसाठी सरांना म्हणलं तुम्ही आमची ऑर्डर घ्या आणि आमची सेपरेट टाका. सरांना पहिले पहिले 55,000ची पहिले ऑर्डर दिली सर.
बरोबर. बरोबर.
हां.
म्हणजे हक्काने सांगताय की जर खराब गाय असेल तुमच्याकडे आणून ठेवा.
हो
एवढा कॉन्फिडन्स कसा तुम्हाला दुरुस्त करायचा?
सर, काय आहे आता हे जे कसाई खाण्यात चालेल गाई सर, आपल्या हिंदू धर्मात बी गाईचं महत्व आहे.
बरोबर. बरोबर.
आणि आपण जर मी स्वतः विचार केला तर गाईपासून आपल्याला फायदाच आहे ना.
हम्म. खूप फायदे आहेत.
त्या त्या ती बिचारी आपल्याला जेवढं खाय तेवढं खाते, दूध देते, शेण देते आणि त्याच्यापासून तिचा पैसा निघूनच चालला.
बरोबर. बरोबर.
मग कशाला तिला हे करायचंय?
बरोबर. ती दुरुस्त करण्यासाठी तुम्ही मिल्क चार्जरची जोड घेतात.
100% मिल्क चार्जर जातं. आता मी म्हणालो ना सर, मिल्क चार्जर एवढं म्हणजे मग हे नव्हतं याच्यात.
हा.
मिल्क चार्जरमुळं ते एकदम चमक, ते जे काही प्रॉब्लेम असेल ते आतूनच बरं करत चालतंय, आतून बरं करत चालते, म्हणून त्याला लवकर कव्हर होते सर ते.
बरोबर. बरोबर. किती खराब गाय असू द्या, तुमच्याकडे आल्यावरती ठीक होणार. <laughs>
मी आता मग ते आपल्याला हेच मला तुम्ही म्हणजे हे सांगतो ना, माझ्याकडून मी एक 2-3 गाव आहेत, बेरुळा गाव आहे, ते बेरुळा गावामध्ये माझ्या 5-6 गाई गेलेत.
हा. बरोबर. हम्म. हम्म.
त्यांना आपले बोलीच असते.
बरोबर.
तिथे एक महाराज आहेत, तर ते मला द्या म्हणले, मला गोशाळा पाहिजे, गोशाळेसाठी गाई पाहिजेत.
हम्म. बरोबर. बरोबर.
पण त्यांना म्हणलं ज्या दिवशी गाय खराब दिसेल मी वापस घेईल, तुमचे पैसे तुम्हाला देईल, गाय वापस आणेल.
बरोबर.
आणि मी असं केलं 2 ठिकाणी सर, गाय त्यांनी बरोबर ठेवलं नाही, मी माझी गाय वापस आणली.
हम्म. हम्म. परत आणली
हो, त्यांना समजा त्यांनी दूध खाऊन पुन्हा तेच पैसे देऊन, तेवढेच पैसे जेवढे दिले ते तेवढेच पैसे देऊन मी गाय वापस आणली.
तरी आणलेली.
हो.
जेवढं प्रेम तुमचं या गायींवरती, म्हणजे विशेष काळजी जे तुम्ही ही पूर्ण परिवार घेतो, बरोबर?
हो. हो हो
तुम्हाला याच्यातून फक्त आनंद आणि सेवा हीच गोष्ट महत्वाची.
हो हो.
त्याला तुम्हाला आता हे वैदिक मिल्क चार्जर मिळालेलं आहे जोडीला, तर काय सांगाल तुम्ही जे देशी गोवंश सांभाळणारे शेतकरी असतील, ज्यांना असा तुमच्यासारखा गोठा तयार करायचा असेल तर त्यांना काय करावं लागेल मार्गदर्शन?
हो हो. सर ते त्यांनी काय सर्वांनी देशी गाय सांभाळायला पाहिजे आपल्या घरच्यासाठी, आपल्या मुलासाठी, आपल्या वडीलधाऱ्या माणसासाठी.
बरोबर.
हे दूध हे पूर्ण अन्न आहे
बरोबर.
आणि त्याला वैदिकची जोड दिली म्हणजे मिल्क चार्जर सारखे जर दिली तर सगळं पूर्ण तुमचं वैदिक म्हणजे औषधी आपल्या आपण एरवी खात नाही एवढी, तर त्या मार्गाने आपल्याला मिळेल तरी.
बरोबर. बरोबर.
आणि ज्या गोष्टी समजा आता आपण फवारणी बिवारणी जे भाजीपाला खायलो सगळं रासायनिक आहे आणि कीटनाशक आता वातावरणानुसार कीड वाढली जास्त, तर ते त्यामुळे ते कीटनाशक वाढण्यापेक्षा हे करण्यापेक्षा आपलं दूध घे, दुधापासून अनेक पदार्थ तयार होतात, ते करून खाता येतात.
बरोबर. बरोबर.
मिल्क चार्जर वापरायचं, दूध काढायचं आणि खाद्य बी चांगलं द्यायचं जनावरांना, त्यांचं आरोग्य सुधारते आणि पैशानं पैसा वाढत जातो.
बरोबर. बरोबर. बरोबर.
एकाला एकच्यामध्ये किती सर गायपासून गोरे वासरे, हां, कारवडी, शेण, शेतीला ते सायकल एक पूर्ण सायकल तयार होते.
किती फायदे? बरोबर. बरोबर.
गोमित्र पण आम्ही विकतो सर, गोमित्र 15 रुपये लिटरनं विकतो.
बरोबर. अच्छा.
हां
तर हा गोठा पाहून आम्हाला अतिशय आनंद झाला. एकही गाय कुठं दुबळी पतली नाही किंवा तिच्यावर समस्या नाही, सगळा गोठा आनंददायी आहे आणि ती फॅमिली सुद्धा तेवढी प्रेमळ आहे, आनंददायी.
सर, आज गाई सोडल्या पण नाही चरायला आम्ही.
हो का?
आज आपला वेळ झाला तुम्हाला, आम्ही गाई पण चरायला सोडल्या नाहीत.
हा हा.
इथं एक आपलं थोडंसं एक प्लॉटिंगची जागा घेतलेली आपण, 7 एकरची चारायला घेतलेली असते.
बरोबर.
गाई कुठेच नाही, तिथंच जाणार, तिथंच ते जे काय असेल ते खाणार आणि पुन्हा इथे येणार. तुम्ही असो नसो.
एवढं शांत आहेत.
हां
म्हणजे त्यांच्या मागे माणूस पण लागत नाही,
नाही नाही.
नाही, हा, आणि गरज
गरज नाही.
सरळ जातात, सरळ येतात.
नाही, आम्ही हाक मारणार, चला म्हणलं की चला निघणार ते.
अरे वा. <chuckles>
म्हणजे इथनं सोडलं की डायरेक्ट रानात, रानातनं डायरेक्ट घरी.
तिथंच, इथंच, दुसरं कुठंच जाणार नाही, थांबणार पण नाही.
बरोबर.
रोडांना बी एका साईडनच चालणार. हा हा हा.
एवढी शिस्त त्या गायींना तुम्ही लावलेली, तेवढं प्रेम दिलेलं आहे, मग त्यांना तेवढा आहार पण मिळतो, त्याच्यामध्ये ते ढूक नाही त्यांना, म्हणजे त्याची आस नाही,
हो सर.
नाही.
जेवढं मिळतंय तेवढ्यात त्यांचं आरोग्य एकदम चांगलं राहतंय, पोट पण भागतंय, बरोबर नाही? असा सुंदर गोठा पाहून आम्हालाही आनंद झाला.
बकुळा आमची कारवड आमच्या गाईसोबत आलेली.
अच्छा.
हा, लहान होती, कुत्रे मागे लागले होते म्हणून आमच्या गाईत आली, बसली, बाहेर बसायची, बसायची हे करायची.
बरोबर.
पण आपल्या जनावरासोबत जसं आपण वासराला खुराक ठेवतो तसा खुराक ठेवला.
बरोबर.
आणि मिल्क सर हिला दूध नाही सर, 2 दिवसानंतर त्याच्यानंतर हिला दूध पण नाही सर.
दूध नाही, बापरे.
पण हे जरा जसं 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 खात गेली तसं हे करत गेलं आधी.
हा हा. हा, तर ते आज किती हेल्दी.
हां, तर आम्हाला काय सर, जसं ते तिनं टोपल्यात जरा दूध टाकून पिलं त्यांना काही दिवस, आणि आता तर काहीच गरज नाही तिला.
काहीच नाही, फक्त मिल्क चार्जर चालू आहे.
हो हो.
किती ग्राम देताय तुम्ही ते?
आम्ही बाकी जनावर सर 50 ग्रामच्या हिशोबाने देतो सगळ्या लहान लहान्याला. तर एक मोठा हे करतो आणि त्याच्यामध्ये खुराक सगळं देतो.
बरोबर. बरोबर.
खूप हेल्दी. आणि ही जर्सी आहे, बघा ना किती चमक आहे तिच्यात. तर केस बघा ना किती.
हो ना, हो ना सर.
इतर वेळेस जर असली तर ती पूर्ण हे होऊन जाते.
तिची जे आई आहे ती खूप वीक होती सर.
हा. बर.
आणि तिला कोणी घेईन गेलं म्हणून मी जर्सी गाय घेतली सर.
हा. अच्छा. आणि जर कोणाला मिल्क चार्जर हवा असेल तर सर तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
सर, माझा नंबर आहे, माझं नाव आहे ऋषिकेश राऊत. मी हिंगोली विभाग बघतो. कुणाला काय अडचण असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7038962223.
धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.